क्रांती सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्वांनी हात जोडायचे.
भदंत वंदना चालू होते.
नमो तस्स भगवतो
अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
वनगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरुहे. पूजयामि बुद्धं कुसुमेन नेन पुयेन मेतेन लभामि मोक्षं. पुप्पं मिलायाति यथा यधम्मे कायो तथा याति विनाशभावं. घनसारप्पदीतेन दीपेन तमदंसिन त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं. सुगन्धिकाय वदनं अनन्तगुणगन्धिन सुगन्धिना अहगन्धेन पूजयामि तथागतं. बुद्धं धम्मं च संघं सुगततनुभव Dhātuyo dhātugabbe laṅkāya jambudīpe tidasapuravare nāgaloke ca thūpe sabbe buddhassa bimbe sakaladasadiсе kesalomādidhātu vande sabbepi buddhaṃ dasabalatanūjaṃ bodhicetiyaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabba sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā sakalavidyāṃ vidhurānaṃ devarūpaṃ sujeeva vimalacakkhū viravossaṃ gauravaṇṇaṃ sukhāya abhayacittaṃ nibbhayakāmaṃ suratadhammaṃ sukhemaṃ viratarajaṃ sujananetaṃ bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi. Divyaprabharatnatu sādhuvaradānatu adyakulaभूषतु भीमराज सकलविद्यापति ज्ञानसखसंगति शास्त्रशासनमति बुद्धितेज पंकजा नरवरारत सधन उद्धारा भगवंता मुचा खरा भक्त काजा सौदार संगरी शस्त्रधरिता करी कापलारी उरी रौद्ररूप मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता उजाळल्या गतिका मार्ग साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती सार्थ सज्ञ शरणबुद्धास शरणधम्मास शरणसंघास मी भीमराज भीमराज भीमराज. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. क्रांती सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद.
उपस्थित विवेक विचार मंच मुंबईचे संयोजक आयु जयवंत तांबेजी यांना मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द संबोधित करावे.
महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, परमनेते डॉक्टर आंबेडकर, आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आपले सुरेशजी हावरे साहेब, या अधिष्ठान प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनार्य पवारजी, ॲडव्होकेट संदीप जाधव, आपले बाबूराव बुद्रुकजी, तसेच या कार्यक्रमाचे सरचिटणीस आमचे नितीनजी वाघमारे, आजच्या ह्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्वांना मनपूर्वक अभिनंदन आणि बाबासाहेबांना अभिवादन करतो आणि त्याचबरोबर माझे दोन शब्द मी पूर्ण करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
साधू. धन्यवाद जयवंतजी. मी ॲडव्होकेट संदीप दादा जाधव यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
नमो बुद्धाय, जय भीम. विश्वकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, क्रांतीसूर्य, प्रज्ञासूर्य, महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः कोटी कोटी वंदन मी करतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 69व्या वर्षाच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी या महामानवाला विनम्र अंतःकरणापासून शरण जातो व अंतःकरणापासून अभिवादन करतो. आज या अधिष्ठान प्रतिष्ठान सामाजिक संस्थेचं हे दुसरं वर्ष या ठिकाणी किती आहे, 2007 पासून तर आजपर्यंत कंटिन्युअसली हे अधिष्ठान सामाजिक प्रतिष्ठान तर्फे हा सामाजिक उपक्रम या ठिकाणी आयोजित केला जात असतो. हजारो आंबेडकर अनुयायी यांची सेवा करण्याचं निरंतरच्या निरंतर काम अधिष्ठान सामाजिक संस्थेतर्फे या ठिकाणी केलं जात आहे. त्यांच्या या उपक्रमाला मी अंतःकरणापासून नमन करतो व माझे दोन शब्द या ठिकाणी संपवितो.
मी योजनाताई ठोकळे यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द आपले.
सर्वप्रथम ज्ञानाचे अथांग महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार वंदन करते, अभिवादन करते. आज बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण दिन उद्या म्हणजे आजच म्हणू, कारण आजच्या रात्री बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं आणि सगळ्या जनतेवर काय म्हणतात ना, दुःखाचा डोंगर कोसळला आणि जनता धाय मोकलून रडू लागली. पण आज बाबांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तही तितक्या जास्त जास्त संख्येने लोक इथे येतात आणि अनेक भीमयायी अनुयायी जगाच्या कानाकोपऱ्यातून सुद्धा येतात आणि हेच बाबासाहेबांना आदरांजली आहे. आज अधिष्ठान सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने इथे आपले आदरणीय वंदनीय भंतेजी आहेत, त्या भंतेजींना आपण भोजनदान देऊन आणि असे अनेक उपक्रम अधिष्ठान प्रतिष्ठानच्या वतीने चालू असतात आणि बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी लाखो अनुयायी इथे येतात. मी बाबासाहेबांना विनम्र विनम्र अभिवादन करून इथेच थांबते. जय भीम.
संविधानाचे निर्माते आणि या भारत देशाचे कैवारी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना कोटी कोटी वंदन करण्यासाठी आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. आज अधिष्ठान प्रतिष्ठानच्या मार्फत हा स्टॉल लावून इथे येणारे भारताच्या कानाकोपऱ्यातून लाखोच्या संख्येने येणारे जे भीमानुयायी इथे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येणारे ह्या जनतेला सेवा देण्याच्या निमित्ताने अधिष्ठान प्रतिष्ठानने जो हा स्टॉलचं उद्घाटन आता इथे होणार झालं आहे आणि त्यासाठी असे अनेक स्टॉलच्या मार्फत येणाऱ्या भीमा अनुयायांना कायम सर्व सुविधा पुरवण्यासाठी प्रत्येक संस्था जशा पद्धतीने काम करते त्याच पद्धतीने अधिष्ठानने सुद्धा खूप चांगलं काम 2007पासून इथे करत आहे. मी एकच सांगेन की न भूतो न भविष्य असं हे व्यक्तिमत्व, हे भारत देशाचे कैवारी होते, बहुजनांचे कैवारी नव्हते, संपूर्ण भारत देशाचे कैवारी आणि न भूतो न भविष्य असं हे व्यक्तिमत्व होतं. म्हणून आजही आणि अनेक अनंत वर्षापर्यंत ही येणारी जनता, इथे अभिवादन करण्यासाठी येणारी ही जनता ही संख्येने वाढतच जाणार आहे, असं हे व्यक्तिमत्व बाबासाहेबांचं. आणि त्यासाठी आम्ही सुद्धा इथे नतमस्तक व्हायला आणि सेवा देण्यासाठी प्रत्येक जण इथे येत असतो. इथे येणाऱ्या प्रत्येक भीमा अनुयायाला एकच सांगेन की इथे येणारा गोरगरीब विचारांचं बाबासाहेबांचे विचार घेऊन येतो आणि इथून पुन्हा बाबासाहेबांचे अनेक विचार घेऊन आपापल्या खेडोपाडी जाऊन बाबासाहेबांचे विचार जागोजागी पेरीत असतो. असा या भीमा अनुयायांना सुद्धा मी जयभीम करते आणि बाबासाहेबांच्या 69व्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना कोटी कोटी नमन करते. जय भीम, जय बुद्ध.
धन्यवाद बालेवारताई. मी जय भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊ मोरे यांना विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम आमच्या सर्वांच्या वतीने नतमस्तक होऊन आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आणि जो सेवाभाव, जे ऋण फेडण्याचा प्रयत्न या अनुयायांच्या सेवेच्या माध्यमातून अधिष्ठान प्रतिष्ठान जी करते, त्या कार्यक्रमाला एक ताकद देण्यासाठी, ऊर्जा देण्यासाठी, त्याची सुरुवात करण्यासाठी आज या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना आवडणारा विषय, त्या विषयामध्ये कार्यरत असलेले, हाऊसिंग या विषयावरती ज्यांचं मोठं काम आहे, अशा आदरणीय सन्माननीय सुरेश हावरे साहेब, ज्यांच्या हस्ते या आजच्या याचं उद्घाटन झालं. या ठिकाणी मुंबईमध्ये सामाजिक स्तरावरती मोठं काम होत असताना ज्या ज्या ठिकाणी वेगवेगळ्या विषयावरती जे काही काम होतं आणि समाजावर अन्याय होतो, त्या ठिकाणी आवर्जून विवेक विचार मंचाच्या माध्यमातून जी टीम पोहोचते आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायी त्रास्त असलेल्या त्या ठिकाणी त्यांना साथ देते, ताकद देते, असं या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले आदरणीय सन्माननीय आमचे तांबे गुरुजी, या ठिकाणी आमचे ॲडव्होकेट जाधव आहेत, संदीप जाधव आहेत, या ठिकाणी आमचे धनराजजी आहेत, बाबासाहेब आंबेडकर धनंजयजी आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संदर्भात एक मोठी चर्चा, बाबासाहेबा तो विषय आणि त्या गैरसमज जो निर्माण झाला तो दूर करण्यासाठी घर दार बाजूला ठेवून आमच्यासोबत सर्वांसोबत खांद्याला खांदा लावून ज्या राहिल्या आमच्या योजना ठोकळेताई, आमच्या भालेरावताई, या ठिकाणी उपस्थित असलेले आणखी अनेक मान्यवर, या आमच्या ठिकाणी असलेले आमचे जयभीम आर्मीचे सुनील भाऊ, त्याचप्रकारे या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सुरेश गायकवाड आणि या ठिकाणी आवर्जून ज्या संस्थेच्या माध्यमातून हा कार्यक्रम सुरू आहे, गेल्या अनेक वर्षापासून दादर या ठिकाणीच नाही पर गेल्या अनेक वर्षापासून बाराही महिने या सामाजिक संस्थेच्या वतीने जे कार्य चालतं आहे ते फार उल्लेखनीय आहे. आणि गेल्या 2007 पासून पवारसाहेब माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी सातत्याने महाराष्ट्रभर येणाऱ्या मंडळींना आपण नाश्त्याची, जेवणाची सर्व आपण सोय करते या ठिकाणी, तर त्याचं आज तर आपण उद्घाटन करत आहोत. आणि या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना जे अभिप्रेत होतं ते कार्य करणाऱ्या प्रत्येक संघटनेचा प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहे. कुणाचं नाव घेण्यामध्ये मी जर कुणाचं नाव घेतलं नसेल तर मला क्षमा असावी. या ठिकाणी आवर्जून जो पूरे भारत भर से भगवान बुद्ध का धम्म प्रचार प्रसार करने के लिए हमारा जो भिक्षु संघ कार्य करता है, आज मुझे बड़ी खुशी है कि हमारे भिक्षु, हमारे बौद्ध भिक्षु एक बड़े पैमाने पे जो बाबा साहब अम्बेडकर को अभिवादन करने के लिए जो यहाँ पर मौजूद रहते हैं, वो भिक्षु भी बहुत बड़े पैमाने पे ये उद्घाटन प्रसंग में आज हमारे साथ है. या ठिकाणी सेवा करणं, बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेलं कार्य करणं, बाबासाहेबांनी दिलेले जे काही वचन आहे, जे काही ध्येय धोरण आहे, त्या अनुषंगाने चालण्याचं काम ही संस्था करते आणि त्या अनुषंगाने आज हा त्यांचा 2 दिवसाचा उपक्रम असतो, त्याचा या ठिकाणी आम्ही हावरे साहेबांच्या हस्ते उद्घाटन केलेलं आहे. त्याचा लाभ या ठिकाणी उपस्थित सर्वांनी घ्यावं. या ठिकाणी आमचे बंधू पण उपस्थित आहेत, त्यांचा देखील मी धन्यवाद करतो आणि मी विनंती करतो की हां, नितीनजी वाघमारे या ठिकाणी चांगलं काम करतायत. मी नितीनजींना आणि आमच्या पवार बंधूंना आणि त्यांच्यासोबत असलेल्या सर्व कार्यकर्त्यांना त्यांचं मनापासून कौतुक करतो. असाच उपक्रम दरवर्षी राबवत राहा आणि ते तुम्ही राबवत राहा. धन्यवाद. नमो बुद्धाय.
धन्यवाद नितीन. हॅलो, धन्यवाद नितीन भाऊ. मी आजच्या समारंभाचे, आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक श्री सुरेशजी हावरे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. मित्रो, मला सांगताना अभिमान वाटतो की बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा मी एक पाईक आहे. बाबासाहेबांनी विचार आपल्याला दिलेला आहे आणि त्यांचा विचार हा महत्त्वाचा आहे, जो चिरकाल टिकणारा आहे. अन्न, वस्त्र, निवारा ही त्रिसूत्री आपल्याला माहिती आहे, पण एक वेगळी त्रिसूत्री आपल्यासमोर मी मांडतो आहे की ती आहे अन्न, वस्त्र आणि विचार. असं म्हणतात, एखाद्याला एक दिवसाची मदत करायची असेल तर त्याला अन्न द्या, त्याला ते एक दिवसभर पुरेल, त्याला ते जगवेल. एखाद्याला वर्षभरासाठी मदत करायची असेल तर त्याला वस्त्र द्या, ते त्याला वर्षभर पुरेल. पण एखाद्याला आयुष्यभरासाठी मदत करायची असेल तर त्याला एक चांगला विचार द्या, तो त्याला आयुष्यभर पुरेल आणि आयुष्यभर त्याच्यासोबत तो राहील. ही विचाराची ताकद आहे आणि हा विचार बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे. आपल्याला जो घेऊन जायचा आहे पुढे, तो बाबासाहेबांचा विचार घेऊन जायचा आहे.
या देशात अनेक प्रकारचे लोक राहतात. काही गीतेवर चालतात, काही कुराणावर चालतात, काही बायबलवर चालतात, परंतु हा सबंध देश कोण्या एका गोष्टीवर चालत असेल तर तो बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेवर चालतो, दुसऱ्या कोणत्याही गोष्टीवर हा चालत नाही. हे त्या घटनेचं ताकद आहे, घटनेचं महत्त्व आहे, घटनेची एक वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून आज अभिवादन करण्यासाठी लाखोच्या संख्येने या ठिकाणी भारतभरातून लोक येतात. मी पुनश्च एकदा परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी लीन होतो आणि त्यांना विनम्र अभिवादन करतो. जय भीम.
धन्यवाद हावरे साहेब. मी अधिष्ठान सामाजिक संस्था व जनसेवा समिती यांच्या वतीने अधिष्ठान सामाजिक संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनार्य पवार यांना विनंती करतो की त्यांनी सर्वांचे आभार व्यक्त करावे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र भावे अभिवादन करून आज या ठिकाणी अधिष्ठान सामाजिक संस्थेच्या वतीने 2007पासून जो उपक्रम हाती घेतलेला आहे, त्याच माध्यमातून आज या 2025 साली व 2024 साली दोन्ही वर्षे आम्हाला उद्घाटक म्हणून लागलेले सुरेशजी हावरे साहेब, तसेच या ठिकाणी भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊजी मोरे, विवेक विचार मंच मुंबईचे सन्माननीय अध्यक्ष आमचे तांबेसाहेब, तसेच या ठिकाणी आमचे संदीपदादा जाधव, स्नेहाताई भालेराव, तशाच उज्ज्वलाताई ठोके, स्मिताताई या ठिकाणी आमचे कामही आहे, दुसरे आमचे कामही आहे. या ठिकाणी सर्वांचेच नावं घेणं शक्य नाही, परंतु अधिष्ठान सामाजिक संस्थेच्या कार्यकर्त्याचं नाव या ठिकाणी नाही घेतलं तर त्यांच्यावरती हा अन्याय घडू शकतो. त्यामुळे नितीनजी वाघमारे, धनंजयजी वायगणकर, बाबूरावजी बुद्रुक, तसेच आमच्या जयश्रीताई ओवाळ व इतर अनेक ज्ञात अज्ञात कार्यकर्ते यांनी अहोरात्र मेहनत करून या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता अहोरात्र झटून तो जनतेला जे बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याकरिता जे लोक येतात आहे त्यांच्या माध्यमातून ती सेवा देण्याचं काम या ठिकाणी करतात. हावरे साहेब, मला या ठिकाणी आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगावं असं वाटतं की अधिष्ठान सामाजिक संस्थेची संकल्पना जो जो या ठिकाणी समाजाचं काम करेल, महामानवाचे विचार पेरण्याचं काम करेल, त्यांची सेवा अधिष्ठान सामाजिक संस्थेच्या वतीने घडो, हीच एक आमची त्या ठिकाणी मनोभावी वृत्ती आहे. आणि त्या वृत्तीचं या ठिकाणी आम्ही मनोकामना पूर्ण करण्याकरिता हा एक छोटासा उपक्रम आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी पूर्ण करत आहोत. आपण सर्व या ठिकाणी आलात, भरभरून या ठिकाणी आपण मदतसुद्धा आपण केलेली आहे. ती मदत आपण या ठिकाणी जाहीर न करण्याच्या अटीवरती आपण देत आहोत. परंतु अशीच मदत आणि असंच सहकार्य आपण या पुढेही आपण असंच ठेवाल अशी मी आशा बाळगतो. व या ठिकाणी मी हावरे साहेबांना व इतर मान्यवरांना विनंती करतो की जे या ठिकाणी जे आपले बौद्ध भिक्खू आलेले आहेत त्यांना आपल्या हस्ते आपण या कार्यक्रमाचं उद्घाटन म्हणून आपण त्यांना या ठिकाणी जो पण आपण अल्प उपहार जो पण आपण या ठिकाणी केलेला आहे, आयोजन केलेलं आहे, तो आपण या ठिकाणी वाटावे. त्याच पद्धतीने या ठिकाणी ज्यांनी बुद्धवंदना आम्हाला एका फोनवरती उपलब्ध होतात असे बुद्धाचार्य भंतेजीच्या लाईनमध्ये कोणी असता कामा नये. भंतेजीच्या लाईनमध्ये कोणी स्काउटवाले जे आहेत त्यांना विनंती की त्यांनी कार्यकर्ता या ठिकाणी जे लोक आहेत त्यांना लाईनीमध्ये आपण उपस्थित करावे.
मी सुरेशजी हावरेंना विनंती करतो की आतमध्ये भंते जे आहेत आपल्या हस्ते त्यांना अल्पहार द्या. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आमचे मित्र बंधू सक्षम विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष संस्थापक ॲडव्होकेट विनोद मस्के हे पण इथं बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आले आहेत. मी त्यांना निवेदन करतो. हो, चालेल. थोड़ा थोड़ा सा पीछे हो जाइए, थोड़ा काम करना है, पीछे हो जाइए, थोड़ा पीछे हो जाइए. बदन जी थोड़ा पीछे हो जाइए. भिक्खू संघ को विनंती है कि थोड़ा पीछे हो जाइए, थोड़ा वो बाम्बू बांध रहे वहां पर.
प्रचिती मागे घे, लाईन मागे घे.
तो अनार्य मी एक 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 सेकंड. और थोड़ा पीछे, थोड़ा पीछे.
रोटी मिल रहा है.
नहीं, रोटी वगैरह नहीं. भिक्खू संघाला त्यांनी
रोटी देना चाहिए क्या? ऐसे पेट नहीं भरता ना.
सर्व मान्यवरांना मी निवेदन करतो की अल्पहार भदंत गणांना द्यावा. आदित्य द्या आपण पण. ॲडव्होकेट आदित्य, ॲडव्होकेट संदीप दादा जाधव, उपस्थित योजनाताई, भालेरावताई, ठोकळताई यांना विनंती आहे की त्यांनी पुढे.
जयश्रीताई, आतमध्ये नका थांबू, पुढे या. आले आले, काय मागे, तुमच्या मागे आहेत. एक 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 मिनिट ताई, इथे घेतो मी. एक सेकंड, एक सेकंड. हो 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 हो. या या, थोडीशी. हां.
थोड़ा जाने दो अंदर.
NCCच्या कार्यकर्त्यांना, NCCच्या कार्य, दोन मुलं आतमध्ये या ना जरा. दोघे जण आतमध्ये या. ते चिवडा पुढे घ्यायचं. नाही नाही, पुढे घ्यायचं, आतमध्ये ठेवायचं. सर्वांना विनंती आहे की गडबड करू नका, सर्वांना मिळेल. अधिष्ठान सामाजिक संस्था व जनसेवा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त येणाऱ्या अनुयायांना अल्पहार वाटपाचा कार्यक्रम. सर्वांना विनंती आहे की गडबड करू नका. NCCच्या मुलांना व्यवस्थित लक्ष द्या. लोक गडबड करतायत, तुम्ही लक्ष द्या.
क्रांती सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.